ही बोलते काय मागवले बोलते या. सर्विस काय आहे?
घे तिकडे.
बादाच भाई भेटला इथं ऑफिस जवळ. भाई बोलतो हाराला ब्रेसलेट घातलंय का बोलतो. डेंजर हाड का बाहेर. एकविरा माते की आई माऊलीचा. नमस्कार मंडळी, तर आज आहे सव्वीस जून, तर आज माझा वाढदिवस आहे. तर आता आम्ही चाललोय एकविरेला आणि बघू टायगर पॉईंटला गेलो तर जाऊ, नाही तर नाही. चला भेटू, सेलिब्रेशन वगैरे संध्याकाळी आपला. चला भेटू आता आपण. रोहित आणि समीर येते फक्त, आम्ही तिघच चाललो. चला भेटू. गॅस भरायला थांबलो होता इथं पंपान. बघा तिघच निघल्या. आबू भाई आपला गॅस भरतो इथं. <laughs> हे बघा आता आम्ही मढमध्ये एंट्री करतो. मढला आलो पहिलेच, जाऊ थोड्या वेळान देवलान. काल संकष्टीला काही यायला भेटला नाही, आता जातो आम्ही, जातो आता. हे बघा देवला जाऊ आल्या होता, चाललो आतमध्ये. आज काही गर्दी नाही दिसत, डायरेक्ट दर्शन होईल आज. छत्रपती शिवाजी महाराज बघू शकता तुम्ही. हार घातला एक छोटासा. हे बघा महादेवाची पिंड पण आहे देवलान, तिथं दर्शन घेतला. जातो गणपती बाप्पा येईल तिथे व्हिडिओ शूट करून देत नाही. आता दर्शन घेऊन आलो. आता वाजलं दोन, पाचच मिनिटांत आम्ही बाहेर आलो. माग बाई बुटा घालते. आतमध्ये कसला डेंजर गरम होत होता, डेंजर एकदम. हे बघा अजून घाम आहे. चला आता आपण जाऊ एकविरेला. घाटान आता थांबलो आम्ही वडापाव खायला निसर्ग सॅक स्नॅक्स मध्ये. तर घाटा मस्त व्ह्यू आहे आता, गाड्या येतात. वाहून झालाय ना आमची गाडी पक्की आहे लांब, जोराम पाऊस पडतोय, डेंजर काम आहे आता. भिजत भिजत जायला लागेल. सगळं बायकर्स येतात असतेच ती. तेव्हा गाईच किती डेंजर पाऊस पडायला लागलाय, एकदम बेकार हालत होणार आमची चारताना. आणि मी छत्री विसरले घरीच, वाटोला सगळा बेकार काम होणार आहे.
अजून पोचता आम्ही, दोन तास झाला. चला आता भेटू आपण गेल्यावर तिथं. बघा आता पोचलो आम्ही एकविरीच्या एंट्री जवळ. जाता खाली पहिले ना, धुका बघा वरती किती भारी पडलाय, एक नंबर पडलाय. चला भेटू आता पायथा मंदिरला. हे रिक्षावाला एखाद्याचा पिकअप घालवतील, वाटोला लावतील. बाबा बाबा डेंजर काम आहे यांचा. ढकलं ढकलं झालं मागशीला नाचता आता. गर्दी आहे असं वाटतंय, कारण की गाड्या बाहेरच लागल्या ना आता. आम्ही अर्धा तास थांबलो ना, आम्हाला पार्किंग भेटले. आता चाललो वरती, पट्टा पड जायला लागला आता. गर्दी नाही सांगता ना आता, धावत धावत जाता आता. हे बघा वरती घेतली ना, वरती दहा मिनिटांनाच पोचलो. तर बघा आमचा स्वर्ग. चला आतमध्ये जाऊ आता, गर्दी वाटते जरा जराशी. आतमध्ये आलो आता आम्ही, जवळजवळ अर्धा पाऊण तास जाईल इथं. हे बघ कटालिंब बोर आता. एकविरा माते की आई माऊलीचा. हे बघा आता जवळजवळ पोहोचलो आता, पाच दहा मिनिटं आमचा होईल आता उरकल इथं. गर्दी लय वाढली आता. मस्तपैकी दर्शन झालं आता. चला बाहेर चाललो आता आम्ही. मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आमचा. आता आम्ही निघतो खाली. जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही. हे बघा आता पाऊस पडतोय टेमटेम, जाता आता भेटला नाही पाहिजे पाऊस. पोरे निसता आयरांगेला हे पतिकनी निसता भोंगर ते. कुठले कालो का बसले. चाललो आता खाली आम्ही आता. झाला झाला. हे बघा आलो आम्ही आता. हे आता पावसा भिजत भिजत धावत धावत आलो.
चला खाली आता. मस्तपैकी एकविरीची फ्रेम घेतली, गजरा गजरा घातल्या ना, शोचा यो घेतला. आता आता निघतो आम्ही घरी. तर वाजलं किती बघा, साडेपाच. संध्याकाळी जायचं हॉटेलला. चला भेटू आता घरी. हॉटेलला हे बघा नवीन बोगद्यांशी आले आम्ही आता. भारी वाटते बघायला. आलोच नव्हते एकदा पण, पहिल्यांदा आल्या. कसला भारी वाटतं. चलो.
मजा घेते रे नवीन गाडीची.
<laughs> बादाच भाई भेटला इथं ऑफिस जवळ. भाई बोलतो हाराला ब्रेसलेट घातलंय का बोलतो. डेंजर हाड का बाहेर तुझा. काहीच आता जस्ट घरी आल्यावर आता फ्रेश होऊन जाऊ फॅमिली सोबत हॉटेलला. बघू कोण कोण येणार, सगळी येणार भाऊ भाऊचा. चला आता भेटू आपण डायरेक्ट हॉटेलला. पिकू कशी गॅलरीशी बघते. टकलू हात कर हात कर. हे. ट्रॅक ट्रॅक बघ कसं घातलं. आम्ही निघलो होता, एक गाडी घेऊन चाललो आता, पाचच जण आम्ही. पप्पा चालले झालो यायले लवकरच. बाकी पोचली ना तिथं हॉटेलमध्येच. मग किती वाजलं? सव्वा सात.
एक रुपया.
जस्ट आम्ही आलो स्टार प्लॅनेटला. वरचा उडवला वाटतं नाव, नवीन नाव घ्यायला ते. आमची भाऊस आली न पहिलेशीच, अर्धा तास अगोदर झाले ते बसले आतमध्ये. चला जाऊ आता आतमध्ये. बघा पहिलेशी येऊन बसले, हिनी सगळा खाला एवढा. ए सफाई करू थोडा cake.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Suraj. Happy birthday to you. आम्ही आलो तर.
केक देखो कैसा खा रहा है ये लोग. ही बोलता काय मागवले बोलते या. सरस काय आहे?
घे तिकडे रुद्रा.
बघण्यावर नका जाऊ तुम्ही, खाऊन बघा.
खाऊन बघा.
झाला जेवण, आता निघली सगळी. हे बघा पाऊस पडतोय ठेम ठेम जोरातच आहे. काय आहे?
पान.
कसला
चॉकलेटचा.
चॉकलेट पण घेतलं पाहिजे.
इकडे पण खाता अक्का का डायरेक्ट.
हे पाहिजे का?
मग
घे.
तर काही दादा आलो जस्ट घरी. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, टाटा, बाय बाय.